Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपला ऋषिकेश जो आहे तो जानकीला खूप धीर देत असतो. जानकी रडत असते तर ऋषिकेश बोलतो की जानकी हे बघ, आपल्याला ही लढाई पूर्ण करायची आहे आणि ही लढाई जी आहे ती आपल्याला जिंकून दाखवायचीच, असं पण इकडे ऋषिकेश जानकीला बोलतो आणि तिच्या डोळ्यातलं पाणी पुसतो. जानकी लगेच ऋषिकेशला घट्ट मिठी मारते आणि दोघेही एकमेकांच्या मिठीमध्ये पडतात. दुसरीकडे आता ही ऐश्वर्या तिथे येते आणि ऐश्वर्या ही जानकीला बोलते की काय गं, तू तर खूप डोक्याला हात लावून बसली. कारण जानकी ही जे काही फुलांचे हार बनवत असते ते फुलांचे हार बनवता बनवता ती आपल्या डोक्याला हात लावून बसलेली असते. तेव्हा आता ही ऐश्वर्या बोलते की चांगलीच डोक्याला हात लावून बसली वाटतं. तेव्हा जानकी खूप रागाने ऐश्वर्याकडे बघते. त्यानंतर ऐश्वर्या बोलते की जानकी, तू आत्तापर्यंत माझ्याशी किती खेळ खेळली, मग मी सुद्धा तुझ्याशी खेळ खेळणार आहे. तू चांगला मनाने विचार कर जानकी, एकदा मी एक्झॅक्ट ते सर्व काही उलटं करते. अगं जानकी, खूप वाईट झालं गं, आता तुझ्या हातामध्ये काही राहिलं नाही. तेव्हा जानकी जी आहे ती ऐश्वर्याला बोलते की हे बघ ऐश्वर्या, मला फक्त माझी आई भेटू दे, मग मी माझ्या हातात काय आहे ना ते तुला चांगलंच दाखवते, असं पण जानकी जी आहे ती ऐश्वर्याला बोलत असते. नाही मी तुझा एका दिवसामध्ये सर्व माज उतरला तर नावाची जानकी नाही, असं जानकी बोलत असते. तेव्हा ऐश्वर्या बोलते की मला एक सांग जानकी, आपल्यामध्ये जे काही रील झालं ते पुन्हा काही विसरलीस का? माझ्या ताब्यातून जेव्हा तुझ्या आईची सुटका होईल तेव्हा तुझा नवरा जो आहे तो माझ्या ताब्यात असेल, हे विसरलीस का तू? माझ्या पहिल्या लग्नापेक्षा मला ह्या लग्नामध्ये खूप एक्सायटेड आहे मी, मला खूप फिलिंग्स असं समोर येतंय. आता तू बघ ना, आता जी जानकी माझ्यासमोर अक्कड दाखवत मिरवत होती तिची लायकी नसताना सुद्धा मला मोठी वहिनी आवो जावो म्हणून करावं लागत होतं. आज ती जानकी माझ्यासमोर अगदी हतबल होऊन उभी आहे, असं ही ऐश्वर्या जेव्हा जानकीला बोलत असते. लग्नाच्या पहिल्या हळदीमध्ये मिरवणारी पहिली बायको म्हणजे तूच आहे बरं का, असं ऐश्वर्या ही बोलत असते. तर जानकी लगेच बोलते की तू जितकी तोऱ्याने बोलतेस ना तितका तोरा तुझा खाली होणार आहे, तू बघ आता. तेव्हा ऐश्वर्या बोलते की आता फक्त टप्प्यात नाही तर टप्प्यावर टप्पा आणि टप्प्यावर टप्पा, असं म्हणत ही ऐश्वर्या खूप मोठमोठ्याने हसत असते आणि टाळ्या वाजवत असते. जानकी तिच्याकडे खूप रागाने बघत असते. ऐश्वर्या लगेच बोलते की तुझा हा मिया जो आहे ना तो शांत कर, तुला कुठल्या कोपऱ्यामध्ये रडत बसायचं ते ते तू एकदा कोपऱ्यामध्ये बस, मन मोकळं कर, रडून घे आणि तुझा हा सडका चेहरा जो आहे ना तो मला दाखवू नको, असं ही नीच ऐश्वर्या जी आहे ती आपल्या बिचाऱ्या जानकीला वाटेल ते बोलत असते. आणि ती लगेच आता आपल्या पर्समधून ऐश्वर्या आणि ऋषिकेशचे लग्नाचे कार्ड्स जे आहे ते काढून दाखवते आणि बोलते की अगं मला आमच्या पहिल्या लग्नाचं आमंत्रण जे आहे ना ते तुला द्यायचं होतं, तेव्हा तू अशी मला समोर बसलेली दिसलेली बघून खूप आनंद झाला. बघ हे घे आमंत्रण कार्ड तुला माझ्या आणि ऋषिकेशच्या लग्नाचं, असंही ऐश्वर्या जी आहे ती आपल्या जानकीला बोलत असते आणि जानकी जी आहे ती बिचारी गप्प उभी असते. जानकी ते कार्ड हातात घ्यायला तयार नसते. आता ऐश्वर्या लगेच बोलते की आता माझ्या आणि तुझ्या नवऱ्याच्या लग्नाला तू यायचं बरं का, असं ही ऐश्वर्या जेव्हा बोलत असते तेव्हा जानकी जी आहे ती सर्व त्या पत्रिकेचे छोटे छोटे तुकडे करते आणि ऐश्वर्याच्या अंगावरती जोरात फेकून देते. तेव्हा ऐश्वर्या बोलते की तुला काय वाटलं, अगं मी तुझ्यावर ओरडेल, रागवेल, चिडचिड करेल, मला असं काहीच करायचं नाही आहे. माझं लग्न जे आहे माझ्या चेहऱ्यावर जो मला ग्लो हवा आहे तो मला आणायचा आहे आणि तुझ्या मनामध्ये जो काही राग आहे ना, जळफळाट, तो तसाच राहू दे, कारण त्याच्यामुळे मला खूप मजा येते ग. आणि आपल्या ससा कासवाच्या शर्यतीमध्ये सुद्धा आता खूप रंग येणार आहे. आणि हळद भिजवलीस का? आता तू पटकन जा आणि हळद घेऊन ये, मी तोपर्यंत रेडी होते. आज आमची हळद आहे माझी आणि ऋषिकेशची, असं ही ऐश्वर्या जी आहे ती जानकीला बोलत असते आणि बिचारी जानकी तिथे उभी असते. आता ऐश्वर्या ही पटकन इकडे रूममध्ये जाते आणि जानकीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुमित्रा सुमित्रा छान हळदीच्या कार्यक्रमाला तयार झालेली असते, तिनं हळदीची साडी घातलेली असते. इकडे ऋषिकेश पण तयार होतो. तेव्हा आता ही आपली सुमित्रा या ऋषिकेश समोर जाते आणि सुमित्रा बोलते की ऋषिकेश काय चाललं बाळा हे नेमकं, अरे तिकडे जानकीची काय अवस्था आहे, असंही सुमित्रा जी आहे ती आपल्या मुलाला बोलत असते. त्यावेळेस इकडे ही सुमित्रा बोलते की नवरा बायकोमध्ये काय नातं आहे हे मला नाही सहन होत, तू त्या ऐश्वर्याची हळद जी आहे ती अजिबात लावून घ्यायची नाहीये. तेव्हा ऋषिकेश बोलतो की हे बघ, ऐश्वर्याने काही जरी केलं तरी माझ्या अंगाला जी हळद लागणार आहे ती जानकीच्याच नावाची. तेव्हा सुमित्रा बोलते की तू कसं करशील हे सर्व? तर ऋषिकेश बोलतो की हे बघ आई, मी आता ही जी काही हळद आहे ना ती थोडीशी हळद जो आहे तो ऋषिकेश आपल्या हातामध्ये घेतो आणि आपल्या गालाला ती हळद लावतो, दोन्ही गालाला ती हळद तो लावतो आणि लगेच बोलतो की आता माझी ही उष्टी हळद जी आहे ती माझ्या जानकीलाच लागणार, असं पण इकडे हा ऋषिकेश बोलत असतो. तर दुसरीकडे ही आई जी आहे ती आपल्या जानकीची आई रूममध्ये असते. ही ऐश्वर्या जी आहे ती एका व्यक्तीला बोलावून घेते आणि त्याकडे सर्व डॉक्युमेंट्स देत असते. आता हा व्यक्ती जो आहे त्याचा चेहरा काही दिसत नसतो, त्याने पूर्ण चेहरा झाकलेला असतो. तर ऐश्वर्या त्याच्याशी बोलत असते. ऐश्वर्या ही त्यांना बोलते की माझा कॉन्फिडन्स खूप वाढलेला आहे. नंतर इकडे ऐश्वर्या जी आहे ती बोलते की आता तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करते. त्यावेळेस इकडे ऐश्वर्या त्यांना बोलते की तुम्ही हळदीला आला असता तर बरं झालं असतं. तो व्यक्ती बोलतो की नाही नाही, तू तुझं काम कर आणि निघ इथून.
दोन शब्द छान बोललं की अजिबात लगेच पगळायचं नाही, असं पण हा व्यक्ती या ऐश्वर्याला बोलत असते. आणि तेव्हा आता ऐश्वर्या ही आता खाली बघत असते, कारण तिचा अपमान झालेला असतो. तर इकडे ऐश्वर्या बोलते की अहो असं काय बोलता तुम्ही. त्यानंतर हा व्यक्ती तेथून जातो. आता ही ऐश्वर्या बोलते की काय माणूस आहे हा, जाऊ द्या माझं काम झालं, असं ऐश्वर्या ही खूप खुश होऊन आपल्या मनाशी बोलत असते. आता इकडे जानकीच्या आईला जिथे किडनॅप करून ठेवलेलं असतं ती बिचारी वैतागते आणि तिने भिंतीवर डोकं आदळवलेलं असतं, त्यामधून खूप रक्त येत असतं. तेव्हा ही जी काही मुलगी आहे ती सुद्धा आपल्या ह्या त्या जानकीच्याच आईकडे बघत राहते, कारण तिच्या डोक्याला खूप लागलेलं असतं, ती बिचारी रडत असते. तेवढ्यात मित्रांनो आता हे पोलीस इन्स्पेक्टर जे आहे ते चौकशीसाठी नेमकं ही आपली जानकीची आई जिथे किडनॅप झालेली असते तिथे येतात. आता हा व्यक्ती जो आहे तो बोलतो की इथे कुणी नाही आहे, तरी पण हे पोलीस इन्स्पेक्टर आणि सौमित्र हे दोघेही पूर्ण रूमची झडती घेत असतात. आता सौमित्र जो आहे तो रूममध्ये आलेला असतो. नेमका हा व्यक्ती जो आहे तो सुमित्राच्या रूम त्यांना जाऊनच देत नसतो, परंतु भिंतीला थोडंसं रक्त जे लागलेलं असतं तो सौमित्र बघतो. सौमित्र लगेच इन्स्पेक्टरला बोलतो की ते बघा तिथे ब्लड लागलंय. आता इकडे इन्स्पेक्टर ह्या व्यक्तीकडे खूप रागाने बघतात आणि बोलतात की हे रक्त आहे, सांग पटकन काय खरं आहे ते. तेव्हा हा व्यक्ती बोलतो की नाही नाही ओ, रक्त नाही, तसं काही नाही आहे, मी गरीब माणूस आहे, मी फक्त आराम करतो इथे, असं हा व्यक्ती जो आहे तो इन्स्पेक्टरला बोलत असतो. तेवढ्या सौमित्राला थोडासा आतमधून आवाज येतो, तर सौमित्र लगेच इकडे त्या रूमचा दरवाजा उघडतो आणि बघू लागतो. इकडे ही आपली जानकीची आई जी आहे ती एका कोपऱ्यामध्ये बसलेली असते आणि तिथे आता हा सौमित्र व इन्स्पेक्टर दोघे पोचलेले असतात. ती बिचारी कोपऱ्यात बसलेली असते आणि ती मुलगीसुद्धा तिला तिथे दरवाजाच्याच आड घेऊन बसलेली असते. नेमकं ही जानकीची आई जी आहे ती दरवाजाच्या आड बसलेली असते, बेशुद्ध असते आणि हा व्यक्ती जो आहे तो सौमित्र व पोलिसांना दरवाजा उघडून दाखवतो आणि लाईट ऑन पण करून दाखवत असतो. दुसरीकडे आता जानकी जी आहे ती रूममध्ये बसलेली असते आणि तिथे ऋषिकेश येतो. जानकी खूप टेन्शनमध्ये असते. आता ऋषिकेश तिथे येतो आणि आपल्या जानकीला बोलतो की जानकी रडायला काय झालं तुला. तिकडे जानकी बोलते की हळदीचा कार्यक्रम सुरू आहे त्यामुळे मला वाईट वाटतं. तेव्हा ऋषिकेश बोलतो की अगं त्या ऐश्वर्या जशी खोटी वागते ना तसा खोटारडा कार्यक्रम आहे हा. तेव्हा जानकी बोलते की तुम्ही हे सर्व थांबवा, मला नाही सहन होत हे आता, असं जानकी जी आहे ती ऋषिकेशला बोलत असते. हे जरी नाटक असलं तरी लग्नामध्ये ज्या काही खऱ्या विधिवत गोष्टी घडतात त्या खऱ्या होणार आहेत, त्यामुळे मला वाईट वाटतं. तर ऋषिकेश बोलतो की अगं तू टेन्शन घेऊ नको जानकी. तर जानकी लगेच बोलते की तुमची उष्टी हळद त्या ऐश्वर्याला लागणार आहे, तेव्हा माझ्या मनाला काय होईल काय वाटेल याचा विचार केला का तुम्ही, असं ही जानकी जी आहे ती ऋषीला बोलत असते. ऋषी बोलतो की तुला काय माहीत माझी उष्टी हळद त्या ऐश्वर्याला लागणार आहे म्हणून. असं म्हणत तिकडे ऋषिकेश जो आहे तो आपल्या जानकीच्या डोळ्यातलं पाणी पुसतो आणि तिच्याकडेच बघत राहतो. ऋषिकेश आपल्या गालाची उष्टी हळद जी आहे ती जानकीच्या गालाला लावतो आणि तिच्या हात आपल्या हातात घेतो. तर जानकी बोलते की काय ओ हे? तेव्हा ऋषिकेश बोलतो की हो, मला पुन्हा लग्नच करायचं आहे आहे तुझ्याशी. असं ऋषिकेश जेव्हा बोलतो तेव्हा जानकीला या ऐश्वर्याने पाठवलेला जो व्यक्ती आहे तो दिसतो. तेव्हा आता जानकी आणि ऋषिकेश दोघेही त्याच्या पाठीमागे पळू लागतात आणि घरातील सर्वजण ऋषिकेशच्या आवाजाने खूप टेन्शनमध्ये येतात आणि बोलतात की काय झालं? तेव्हा ऋषिकेश लगेच बोलतो की अगं आई बघ ना, तो माणूस तिथून पळतोय, त्याला पकडायला हवं. असं म्हणत ऋषिकेश त्याचा पाठलाग करू लागतो. जानकी त्याच्या पाठीमागे पळत असते. सुमित्रा जी आहे सुमित्रा बोलते की काय झालं जानकी? आता जानकी सर्व घडलेला प्रकार जो आहे तो या ऐश्वर्यासमोर आपल्या सुमित्राला सांगत असते. परंतु सुमित्रा बोलते की असं अंगाला हळद लावून बाहेर जाणं अशुभ असतं, बोलव ऋषिकेशला इकडे. ऋषिकेश त्याच्या पाठीमागे पळत असतो. इकडे जानकी त्याच्या पाठीमागे आलेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता हा ऋषिकेश जेव्हा ह्या माणसाच्या पाठीमागे पळत असतो तेव्हा समोरून एक गाडी येते आणि इथे ऋषिकेशचा ॲक्सिडेंट होतो. आता जानकी हे सर्व बघते आणि ऋषिकेश खाली जमिनीवरती पडलेला असतो. जानकी खूप मोठ्याने ऋषिकेशला आवाज देत असते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या जी आहे ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते. ती बोलते की हा माणूस इथे कशासाठी आला होता आणि ऋषिकेश आणि जानकीने त्याला बघितलं, आता काही खरं नाही असंही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे जानकीची आई जी आहे ती शुद्धीवर आलेली असते आणि ती खूप मोठमोठ्याने माया माया असं म्हणत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.